संजय भोईर यांचा वाढदिवस मोठ्या उत्साहात साजरा. ठाणे महानगरपालिकेचे माजी स्थायी समिती सभापती, कार्यसम्राट माजी नगरसेवक श्री संजय देवराम भोईर यांचा वाढदिवस नुकताच मोठ्या आनंदात व उत्साहात साजरा करण्यात आला. ठाण्यातील हायलँड येथील ग्राउंडवर या वाढदिवसाचे औचित्य साधून अभिष्टचिंतन सोहळा आयोजित करण्यात आला होता. श्री संजय भोईर यांच्या वाढदिवसानिमित्त विविध सामाजिक उपक्रमांचे आयोजन शहरात विविध ठिकाणी करण्यात आले होते. तर हायलँड मैदानात सलग 3 दिवस माजी स्थायी समिती सभापती संजय भोईर यांच्या वाढदिवसानिमित्त यशस्वीनगर कला मंदिर आणि संजय भोईर फाउंडेशन यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित करण्यात आलेल्या राष्ट्रीय नृत्य स्पर्धेचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी 2 ॲम्ब्युलन्सचे लोकार्पणही करण्यात आले. तर संजय भोईर यांचे कार्यक्रमस्थळी आगमन होताच जेसीबी मधून फुले उधळून संजय भोईर यांचे स्वागत करण्यात आले. त्यानंतर संजय भोईर यांनी त्यांच्या बहिणी आणि पत्नीने अभिष्टचिंतन करत ओवाळून केक कापण्यात आला. यावेळी नागरिकांनी व उपस्थित मान्यवरांनी संजय भोईर यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या. श्री संजय भोईर यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देण्यासाठी यावेळी आमदार प्रताप सरनाईक हे देखील उपस्थित होते. तसेच माजी आमदार रवींद्र फाटक, विधानसभा क्षेत्र प्रमुख हेमंत पवार, युवा सेनेचे पूर्वेश सरनाईक, शिवसेना सचिव विलास जोशी, माजी नगरसेवक विकास रेपाळे, TJSBचे संचालक विद्याधर वैशंपायन, माजी उपमहापौर सुभाष काळे, अविनाश जाधव, शेखर पाटील, ज्येष्ठ माजी नगरसेवक देवराम भोईर, माजी नगरसेविका उषाताई भोईर, माजी नगरसेवक भूषण भोईर आणि विकेश भोईर उपस्थित होते.
उदंड आयुष्य लाभो तुला, प्रार्थना करीतो ठाणे शहर बघ सारा. आईचा लाडका सर्वांची जान, बाबांचा आहे अभिमान, दया तू सदा सुखान. दिसू उंदवला सोन्याचा संजय दादाचा वाट. Birthday to you Sanjay Dada, happy birthday to you Sanjay Dada. गोरगरिबांचा तो वाली, अशी दादाची ओळख झाली. जेव्हा कुणावर वाईट वेळ आली, आईला हजर दादा त्यावेळी. मनाने साधा स्वभाव रॉयल पॉवरफुल संजय दादा, त्यांना राहील मी तुझाच दादा, करीतो तुला मी वादा, दादा करीतो तुला मी वादा. दिसू उंगवला सोन्याचा संजय दादा.
सोहळा. सर्वांनी जोरदार टाळ्यांनी दादांच्या या सोहळ्याचं स्वागत करायचं आहे. वाढदिवस आपण घरी साजरा करतो, पण भोईर कुटुंबाचं घर म्हणजे हे सामान्य जनमानस. संजय दादा
बाजूने शुभेच्छा देऊ नका. घराणं पडलंय, प्रेमाचा घराणा.
जोरावरती ज्या माणसानं आपलं नाव जनमानसात नेलं, अशा महान माणसाचा आज वाढदिवस अभिष्ट चिंतन. संजय दादांच्या सर्व लाडक्या जनतेला विनंती आहे, कृपया जोरदार टाळ्यांनी दादांचा सोहळा साजरा करायचा आहे.
प्रत्येकाला भेटायचं मंडळी. श्वास घ्यायला वेळ नाही. विश्वासाने जपलेली माणसं आहे, विश्वासाने जपलेली नाती आहेत. विश्वासाचं नातं आपलं युगायुगाचं हे असंच घडू द्या, असंच राहू द्या. असेल तर आमचा थोडा पाहुणचार घ्या आणि मगच आमचा राम राम करा. घराणा माणसांचा, घराणा आपल्या लोकांचा, माणसातला हिरा अहो संजय भोईर साहेब माणूस आहे खरा. आपण खरे VIP हो.
मॅडम थोडा हॅलो हॅलो मॅडम, मॅडम हॅलो, थोडी साईडला व्हा जरा मॅडम, थोडी साईडला व्हा जरा प्लीज.
जिव्हाळ्याची आपलेपणाची माणसं आहेत. आपलं खरं मनपूर्वक स्वागत. पण सर्वांनी पाहुणचार घेऊन जा मंडळी, प्लीज. आमचा पाहुणचार घ्या, मगच आमचा राम राम घ्या. सर्वांनी पाहुणचार घ्यावा, व्यवस्था आहे.
डीसी.